नमस्कार. तसेच आपण प्रभाग क्रमांक 7 मधील काही नागरिक आज आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्या या ठिकाणी घरीच आलेलो आहोत. तुमच्या काय भावना आहेत एकंदरीत? किती दिवसापासून तुम्ही इथं राहताय आणि तुमच्या काय भावना आहेत नेमकं? तुम्ही काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
आम्हाला असं वाटतं की मोहिते पाटील गटातनं आम्हाला लालासाहेब आटगळे ह्यांच्या घरच्यांना म्हणजे मंडळीला त्यांच्या नगरात रेशमाताईला आटगळे, लालासाहेब आटगळे ह्यांना मिळावं नगराध्यक्षपदासाठी आमची एवढीच इच्छा आहे. कारण आमचे जे कामं झाले म्हणजे आम्हाला आतापर्यंत 50 वर्ष झालं काहीच नाही आम्हाला इथं आतापर्यंत. मग ती मिळावी आमची इच्छा आहे. मोहिते पाटलाला एवढीच विनंती आहे की आम्हाला ते मिळावं पद, नगराध्यक्षाचं पद मिळावं, आमची एवढीच इच्छा आहे.
ओके ओके
असे आम्ही किती जणांना निवडून दिले इथनं, मेंबर दिलं, सरपंच आम्ही केलं. आता इथून मोर जे आहे ते आमचेच माणूस उभा राहायला पाहिजे. लालासाहेब आटगळे यांची मंडळी यांना अध्यक्षपद मिळावं नगरसेवक मधून.
बरं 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 ठीक, ओके.
अडचण आहे आमची, किती वर्ष झालं आम्ही अडचणीत राहायचं. संडास नाही, बाथरूम नाही, काय नाही.
मग काय आता तुमच्या काय भावना आहेत? आता होणारा नगरसेवक कसा असावा, नगराध्यक्ष कसा असावा किंवा कोण असावा?
मग त्यांनी आमची काळजी घ्यावी.
लालासाहेब बायको आम्हाला द्या नगराध्यक्ष म्हणून.
कुठला असावा? मावशी, तुम्ही काय सांगाल?
म्हणा की बोला की आता तुम्ही काय.
आम्हाला लालासाहेबाचीच बायको द्या अध्यक्ष म्हणून, आमच्या समस्या ते सोडवतेल्या. आमचा माणूस आहे ते.
बरं, तुम्ही काय सांगाल?
आमची बी तीच इच्छा आहे.
बरं.
लाला लाला साहेबाची बायकोच.
बरं, मोहिते पाटला गटाकडून का भाजपकडून?
मोहिते पाटलाकडूनच.
मोहिते पाटला, ठीक आहे, ओके. काय मावशी, तुमच्या काय भावना आहेत? आता नगराध्यक्ष नगरसेवक कसा असावा, काय काय वाटतं तुम्हाला आता अकलूज नगर?
आम्हाला वाटतं अकलूज मध्ये आमचं ती लालासाहेबाची मंडळीच असावी.
बरं, लालासाहेबाची कुणाकडून असावी?
मोहिते हा. मोहिते पाटलाकडून.
मोहिते पाटलाकडून. मावशी, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच पाहिजे.
मोहिते पाटील.
आमची मागणी कवा काय पाटलाला गेली नाही, पण एवढी करतो आम्ही की आमचा मनुष्य आमच्या एरियात उभा राहावा म्हणून.
ठीक आहे, ओके. मावशी, तुम्ही काय सांगाल?
आमची मागणी तीच आहे की लालासाहेब आटगळेच उभा राहावा, त्यांची मंडळी.
पण कुणाकडून? मोहिते पाटील?
मोहिते पाटलाकडं.
मोहिते पाटला.
हां, तीच आहे.
ठीक आहे. काय अपेक्षा आहे तुमच्या?
आमची अपेक्षा आहे की लालासाहेबाची मंडळी उभा राहावी आमच्या वार्डातनं.
कुणाकडून पण?
विजयसिंह मोहिते पाटलाकडून.
जयश्री मोहिते पाटलाकडून. बरं, मोहिते पाटलांना एकंदरीत अकलूजमध्ये वातावरण कसं आहे या निवडणुकीमध्ये?
आमचं सीट लागलं पाहिजे.
बरं.
हो.
मोहिते पाटलांचं?
मोहिते पाटलाचं सीट लागणार आहे.
ओके.
हो.
ठीक आहे. तसेच लक्ष्मीनगर मटन मार्केट, गांधी चौक या ठिकाणी देखील आपण आहोत. या ठिकाणच्या नागरिकांच्या आपण डायरेक्ट होम टू होममध्ये आलेलो आहोत, त्यांची प्रतिक्रिया घेऊ. काय तुमच्या भावना आहेत? तुम्ही आता कित्येक वर्षापासून या ठिकाणी राहताय आणि तुमच्या काय भावना आहेत?
जवळजवळ 60-65 वर्ष झालं आम्ही इथं राहतो आहे आणि भावना जर जाणून घ्यायच्या असतील तर नगर परिषदेच्या अखत्यारीत एवढं सगळं येतं, ग्रामपंचायतच्या ह्याच्यात येत होतं, पण आज तागायत आम्हाला इथं स्वच्छता नाही, गटरी नाहीत, पिण्याचं साफ पाणी तर कधी नाहीच मिळलं आणि अक्षरशः आमची मुलं या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमध्ये खेळली जातात. अक्षरशः म्हणजे इतकं गलिच्छ वातावरण आहे इथं. आणि सत्ताधारी म्हणा किंवा विरोधक म्हणा, ह्यांनी आज तागायत कोणती दखलच घेतली नाहीत आमच्या ह्या कामाची. तरी जनसेवा संघटनेच्या माध्यमातून धवलदादांनी बऱ्यापैकी इथली कामं करून घेतली, पण त्यांनाही कुठंतरी मागे वाढण्याचा प्रयत्न यांनी कायमस्वरूपी केला. आम्ही इथली प्रॉपरची लोकं, स्थायिक लोकं ऑलवेज जाऊन त्यांच्या नगर परिषदेमध्ये वारंवार अर्ज करण्यात आलं, हे केलं, अर्ज केलं. ह्या खांबावर बघा, तुम्हाला बल्ब दिसतील पण ते कधी चालू दिसणार नाहीत.
म्हणजे अतिशय बिकट अवस्था या ठिकाणी आहे या प्रभागामध्ये.
अतिशय म्हणजे निकृष्ट दर्जाचा. आमच्या मुलांना अक्षरशः आरोग्याच्या इतके प्रॉब्लेम्स आहेत आरोग्याचे की आमच्या लहान मुलांना असं प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवसाला दवाखाना. अहो आम्ही भंगार गोळा करून गौंड्याच्या हाताखाली जाऊन काम करून चार पैसे कमवणारी लोक, हे पैसे आम्ही दवाखान्यात वापरायचे का, दवाखान्यात द्यायचे का आणि खायचं काय?
करताय. बरोबर.
रोजंदारी करणारी लोक आम्ही, आयुष्याचं आमच्या नुकसान करून टाकलं या लोकांनी, ह्यातल्या सत्ताधाऱ्यांनी. मागच्या वेळेस ग्रामपंचायत निवडणुकीत दोन मत शट निवडून आले धवलदादा, त्यांनी बऱ्यापैकी काम केलं आणि दुसऱ्या महिन्यात तर यांनी नगर परिषद जाहीर केली. त्यांनी तर काम त्यांना करू दिलं नाही आणि स्वतः यांनी काम केलं नाही. म्हणजे आम्ही करायचं काय?
म्हणजे नगर परिषद स्थापन झाल्यापासून अद्याप प्रेरित विकास नाही.
विकास म्हणजे विकासाचं नाव भकास केलं पाहिजे या लोकांनी. तिकडं विकासनगर, इकडं हे गोटे मटन मार्केट. आता जवळजवळ 50 वर्ष झालं राहतो. तुम्ही थोडंसं इथं बायका बाथरूमला बसतात, इथं बाथरूम नाहीत आमच्या इथं.
अरे बाप.
जे बाथरूम आहेत ते बंद पडलेत आणि पैशावर बाथरूमसाठी पैसे देऊन बाथरूम तयार केले तिथं. म्हणजे लोकांनी रोज 5 रुपये द्यायचं आणि बाथरूमला जायचं. म्हणजे नगर परिषदेचं काय काम नाही आहे का?
हां, बरोबर बरोबर.
आणि हे अजून पण सत्ता यांच्याच हातात आहे.
नगर परिषदेचं कितीतरी कोटीचं टेंडर असणार आहे स्वच्छतेचं, पण इथं स्वच्छता कायच
नगर परिषदेची स्वच्छता इथं नाही, नगर परिषदेची स्वच्छता रस्त्यावर. गल्लीतल्या लोकांनी किड्या मुंग्यासारखं जगायचं आणि मरून जायचं, एवढंच त्यांचं काम. फक्त या आम्हाला मतदान करा आणि आम्ही तुम्हाला बघणार नाही, एवढंच काम आहे त्यांचं. बाकी नगर परिषदेकडून कामं होत नाहीत. नगर परिषदेकडून म्हणण्यापेक्षा जे सत्ताधारी होते किंवा ज्यांच्याकडे इथलं काय म्हणतात जनता होती, त्या लोकांनी आज तागायत तिथं काम केलं नाही. आणि इथं येऊन मोठी मोठी आश्वासनं काय देतात की बाबा आम्ही हे करू ते करू. अहो इतके 75 वर्ष तुम्ही केलं काय मग?
बरोबर.
75 वर्ष झालं तुम्ही इथं सत्ता गाजवता, तुमचे मेंबर जातात, तुमचे सरपंच जातात, तुम्ही आज तागायत केलं काय?
बरोबर.
आम्ही अजून पण इथं घरकुल नाही आम्हाला. आज जवळजवळ 60 वर्ष झालं आम्हाला घरकुल नाही. पत्र्याच्या घरात राहतो, बुळकं पडल्यात, पाऊस आला की पाणी काय म्हणतात जेवताना पाणी आमच्या ताटात पडतं. अहो गटरीचा वास घेतल्याशिवाय आम्हाला जेवण जात नाही. अख्ख्या हां, आणि काय म्हणतात, अख्ख्या त्या गुजर समाजाचं किंवा त्या लाईनचं गांधी चौक तो सातबारा ह्यांच्या गटरीतून जातात. ह्यांची घाण, काय काहींचे संडाशीचे पाईपसुद्धा त्या गटरात आहेत. आमच्या घरासमोर गटरीत, अक्षरशः गटरीवर घरात आमची, त्या गटरीचा वास घेऊन जेवावं लागतं आम्हाला. म्हणजे ही परिस्थिती करून ठेवली आमची. म्हणजे किड्या मुंग्यापेक्षा म्हणण्यापेक्षा त्या गटरीतल्या घाणीतल्या आळ्यांसारखं आमचं जीवन झालेलं आहे.
म्हणजे अतिशय गलिच्छ प्रकारचं वागणूक या ठिकाणी तुम्हाला दिली जात असल्याचं तुम्हाला बोलायचं आहे.
बोलायचं म्हणजे ही जी आमचा एरिया आहे, ह्या एरियाला एक डम्पिंग ग्राउंड म्हणून ह्यांनी घोषितच करावं असं वाटतं मला. डम्पिंग ग्राउंडच आहे म्हणून असं घोषित करावं अशी माझी इच्छा आहे. कारण तुम्ही तशी दिसतंय तुम्हाला सर, तुम्ही तिकडं तुम्ही एकदा फक्त तुम्ही एक कचरा बघा तो. ही फ्रंट आहे, आमच्या गल्लीचा फ्रंट आहे. आमची लहान मुलं या ग्राउंडवर खेळतात. हा गल्लीचा फ्रंट आहे आणि तुम्ही ह्या गल्लीच्या फ्रंटला जर असं ठेवत असेल तर आत काय असेल विचार करा. त्यामुळं मतदारांनी प्लीज यावेळेस तरी विचार करून त्यांना थोडंसं जाब विचारण्याचा प्रयत्न करा, एवढंच बोलेन.
ओके.